नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण भरली भेंडी बनवूया. ही गावची भेंडी आहे, गावावरून आणलेली बघा. किती लांबती भेंडी आहे बघा, ही देशी भेंडी आहे. याला लई कूस असते, आपल्या हाताला टोचते. स्वच्छ धुवून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची, नंतर कट करायची. अशी बोटाएवढी मी कट करते. आपण भरली भेंडी बनवतोय, तर अशा पद्धतीने आपण आता सर्व भेंडी कट करून घेणार आहे. खूप टेस्टी भेंडी होते बघा. चवीला तर अप्रतिम लागते ही गावची भेंडी. शरीराला एक फायदेशीर भेंडी आपली गावची. ह्याला देशी भेंडी बोलतात. याच्यामध्ये दोनच होत्या. सर्व भेंडी मी आता चिरून घेतली अशा पद्धतीने कट करून. एक अर्धा चमचा आपण हळद घालूया. एक चमचा धना पावडर घालू आणि एक चमचा गरम मसाला घालू. एक चमचा लाल तिखट घातले मी. एक मोठा चमचा मी बेसन पीठ घेतलं होतं. हे तव्यामध्ये भाजून पीठ घेतलेलं आहे, कच्चा पण निघून गेला ह्याचा. चवीनुसार मीठ घालूया. एक अर्धा लिंबू आपण पिळून घेऊया. आणि एक चमचा खोबरं लसूण असा वाटण करून घेतलेला आहे मी, कोथिंबीर घालून ती घालूया. आता आपलं सर्व हे भेंडीला चोळून घ्यायचं. मसाला सर्व भेंडीला लागला पाहिजे. आता दाण्याचं कूट मी 2 चमचे घालते आणि 2 चमचे आपण दही घालूया. आंबट तिखट अशी भेंडी मस्त लागते चवीला. आणि लिंबू घातल्यामुळे भेंडी आपल्या अजिबात चिकट होत नाही. अशा पद्धतीने सर्व दही आपण मिक्स करून घेऊया. भेंडीला लावून घ्यायचं, सगळीकडे लागते बघ. आता मी लावून ठेवलेलं आहे. इकडं पॅन ठेवला आहे गरम करा. 2 चमचे तेल ओतून घेऊया. 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालूया. मोहरी आणि जिरं चांगलं फुलू द्यायचं. जिरं मोहरी चांगली फुलली, आपण आता भेंडी घालूया सगळी.
भेंडी चांगली तेलात परतून घ्यायची आपण व्यवस्थित. परतल्यामुळे भेंडी चांगली तेलात अशी भाजून निघते. एकसारखं हलवून घ्यायचं. मसाला पण चांगला भेंडी संग तेलात परतून निघतोय आपला. गॅस मिडियम ठेवायचा आणि झाकण ठेवूया आपण. एक वाफ काढून घ्यायची एक मिनिटभर, नंतर आपण काढणार आहे झाकण. परत एकदा सर्व भेंडी आपण मिक्स करून हलवून घ्यायची. तर मसाला थोडं तापायचा आपला मसाला, त्यात पाणी आपण घालून घेऊया. भेंडी शिजेल एवढं आपण पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. भरलेली भेंडी बनवतोय आपण. मी अजून थोडंसं पाणी वापरून झाकण ठेवते. एक 5 मिनिटात आपली भेंडी लगेच शिजते. आता परत एकदा आपण हलवून घेणार आहे. भेंडी शिजली का बघणार आहे. भेंडी आपली शिजली चांगली. आता आपण गॅस बंद करून घेणार आहे. वरून थोडी कोथिंबीर घालूया आपण. दिसायला खूप सुंदर दिसते भेंडी आपली. त्या डिशमध्ये काढून घेऊया. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया आपण. रेसिपी आवडले धन्यवाद. Bye bye.